प्राधिकरण येथे ग. दि. माडगुळकर नाट्यगृह सुरू झाल्यानंतर काव्य, नाट्य, नृत्य, एकांकिका सतत सुरू झाल्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नागरिकांची सांस्कृतिक भूक भागली. तरुणाईला व्यासपीठ उपलब्ध झालं. ग. दि. माडगुळकर सभागृह निगडी येथे नुकताच झालेला माहौल या कार्यक्रमात संगीत, शायरी, संवाद यांची उत्स्फूर्त मैफिल दिनांक 13 नोव्हेंबरला संपन्न झाली आहे. अभिनेता तेजस बर्वे तसेच अभिनेते डॉक्टर संजीव कुमार हे देखील यावेळी उपस्थित होते. माहोल संगीत, शायरी आणि संवाद यांची एक उत्स्फूर्त मैफिल ही संकल्पना चिंचवडचे तरुण कलाकार सौरभ चव्हाण यांची असून गायक पलाश बोरकर, सौरभ चव्हाण यांना गिटार आणि वोकल्सची साथ गणेश शिलवंत तर तबला आणि क्लॅश बॉक्स प्रसाद गुरव यांनी दिली. संकल्पनेतील संवाद केतकी चव्हाण यांनी खुलविले. सयोनी छोड़ आए हम ओ गलिया, लागा चुनरी में दाग, मेरे रश्के कमर, मेरे महबूब कयामत होगी, जो तुम मेरे हो आदी गीतांना रसिकांची पसंती मिळाली. पिंपरी चिंचवड प्राधिकरण निगडी यामधील संगीत रसिकांची उपस्थिती यावेळी लक्षणीय होती.